23 एप्रिल 1564 शेक्सपियरचा जन्मदिवस. 23 एप्रिल हा त्याचा स्मृतिदिन पण आहे. इतकी वर्ष उलटून गेली तरी शेक्सपियरबद्दल लोकांना कुतूहल आहे. शेक्सपियरचं इंग्रजी समजणं बऱ्याच जणांना अवघड जातं, मी त्यातला एक. त्यामुळे फक्त to be or not to be वगैरे वगैरे आपलं इम्प्रेशन म्हणून मारायचं एवढंच. पण माझा मुलगा निखिल, जो MA English literature करत होता, त्यांनी मला मसाला शेक्सपियर हे पुस्तक भेट दिलं, जोनाथन गिल हॅरिसचं. त्यातून मला शेक्सपियरची एक वेगळी मसालेदार ओळख झाली. आपणही ती करून घेऊया. भेटू 11 एप्रिलला बेटर टुगेदरच्या त्या आपल्या रसिक वाचक संध्याकाळी.